नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाबद्दल सध्या खूप बोललं जातंय, विशेषतः त्याच्या डिझाईनमुळे. प्रसिद्ध आर्किटेक्ट झहा हदीद यांचं ते कमळाच्या फुलासारखं डिझाईन खरंच भव्य आहे. पण गंमत अशी आहे की हे डिझाईन, हा अख्खा प्रकल्प कित्येक वर्ष फक्त कागदावर होता, म्हणजे राजकीय आणि प्रशासकीय अडथळ्यांमध्ये पूर्णपणे अडकून पडला होता.
अगदी बरोबर. आज आपण ज्या प्रकल्पाचं इतकं कौतुक करतोय तो जवळजवळ एक दशक किंबहुना त्याहून जास्त काळ रखडला होता.
हम्म.
त्यामुळे खरी गोष्ट त्या इमारतीच्या रचनेची नाहीये. खरी गोष्ट आहे त्यामागच्या गुंतागुंतीच्या राजकीय इंजिनिअरिंगची, ज्यामुळे ती पहिली वीट रचण्याचा मार्ग मोकळा झाला.
चला तर मग याच मुद्द्यावर आपण आज सविस्तर बोलूया. आपल्या स्रोतानुसार दोन हजार दहा ते दोन हजार तेरा हा काळ या प्रकल्पासाठी खूप अ, निर्णायक ठरला.
हो.
तेव्हाचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी यात लक्ष घातलं. तर त्यावेळी नेमके अडथळे होते तरी काय, आणि ते इतके मोठे होते का की प्रकल्पच थांबला होता?
मोठे म्हणजे अ, खूप मोठे होते. प्रामुख्याने दोन अडथळे होते.
अच्छा.
पहिला होता केंद्राकडून मिळणारी पर्यावरणीय मंजुरी आणि दुसरा, जो त्याहूनही जास्त गुंतागुंतीचा होता, तो म्हणजे स्थानिक शेतकऱ्यांकडून भूसंपादन. आणि हे दोन्ही अडथळे असे होते की प्रकल्प पुढे जाणं जवळजवळ अशक्य वाटत होतं.
आपण पहिल्या मुद्द्यावर येऊया, पर्यावरणीय मंजुरी. मुंबईत खारफुटीच्या म्हणजे मँग्रोव्सच्या जमिनीचा प्रश्न तर नेहमीच असतो. मग या विमानतळाच्या बाबतीत असं काय वेगळं होतं की प्रकरण इतकं अडकलं?
नाही, इथे फक्त काही झाडांचा प्रश्न नव्हता. तो खूपच वरवरचा भाग झाला. या प्रकल्पात एक संपूर्ण नदीचा प्रवाह वळवायचा होता आणि किनाऱ्यालगतची मोठी जमीन समुद्रातून परत मिळवायची होती.
ओके, म्हणजे खूप मोठा बदल होता तो.
हो, त्यामुळे पर्यावरणवाद्यांचा याला तीव्र विरोध होता. आणि यात अजून एक अडचण होती. तेव्हा केंद्रात पर्यावरण मंत्री होते जयराम रमेश आणि ते अशा बाबतीत खूपच कठोर भूमिकेसाठी ओळखले जात.
हो हो, आठवते मला.
त्यामुळे त्यांची परवानगी मिळवणं हे एक प्रचंड मोठं राजकीय आव्हान होतं.
मग हे आव्हान पार कसं केलं गेलं?
इथेच अ, पृथ्वीराज चव्हाण यांची दिल्लीतली राजकीय समज कामी आली असं म्हणूया. त्यांनी थेट जयराम रमेश यांच्याशी वाटाघाटी करण्याऐवजी एक वेगळा मार्ग निवडला.
म्हणजे?
त्यांनी तेव्हाचे हवाई वाहतूक मंत्री प्रफुल्ल पटेल, जे स्वतः महाराष्ट्रातले होते, त्यांना सोबत घेतलं. चव्हाण आणि पटेल या दोघांनी मिळून जयराम रमेश यांच्याशी समन्वय साधला. राज्याची गरज किती मोठी आहे हे पटवून दिलं. राज्य आणि केंद्रातील नेत्यांमधला हा जो समन्वय होता ना, त्यामुळेच अखेर ती मंजुरी मिळाली. हे खरंच एक मोठं राजकीय यश होतं.
हे ऐकून खरंच आश्चर्य वाटतंय. म्हणजे एका बाजूला दिल्लीतल्या एका मंत्र्याला मनवायचं आणि दुसऱ्या बाजूला इथे हजारो स्थानिक शेतकऱ्यांशी बोलायचं. या दोन्हीपैकी जास्त कठीण आव्हान कोणतं होतं?
नक्कीच दुसरं आव्हान, यात काही शंकाच नाही. कारण बघा, दिल्लीतलं राजकारण हे उच्च पातळीवरचं असतं, पण जमिनीचा प्रश्न तो थेट लोकांच्या भावना आणि त्यांच्या पोटापाण्याशी जोडलेला असतो. दिल्लीत मिळवलेला विजय हा फक्त पहिला टप्पा होता. खरा संघर्ष तर पनवेलच्या गावांमध्ये होता.
हे इतकं सोपं नक्कीच नसावं. म्हणजे शेतकऱ्यांचा विरोध असणारच, त्यांना दिलेला मोबदला कमी वाटला असेल. सरकार या विरोधाला सामोरं कसं गेलं?
तुम्ही अगदी बरोबर ओळखलत. सुरुवातीला प्रचंड विरोध होता. पण चव्हाण सरकारने इथे एक वेगळी रणनीती वापरली. त्यांनी थेट शेतकऱ्यांशी संवाद सुरू केला. म्हणजे एका चर्चेतली एक आठवण सांगितली जाते की एका वरिष्ठ अधिकाऱ्याने एका गावच्या प्रमुखासोबत तासन तास बसून केवळ भरपाईवर नाही, तर त्या जमिनीचं त्यांच्यासाठी सांस्कृतिक महत्त्व काय आहे हे समजून घेतलं.
हम्म.
या वैयक्तिक संवादातून एक विश्वास निर्माण झाला.
म्हणजे हा केवळ पैशांचा व्यवहार नव्हता.
अजिबात नाही. सरकारने शेतकऱ्यांना केवळ पैसाच नाही, तर विकसित केलेल्या जमिनीचा काही हिस्सा देण्याची एक अनोखी ऑफर दिली.
अच्छा, म्हणजे एक वेगळंच मॉडेल होतं हे.
हो. या मॉडेलमुळे शेतकरी केवळ विस्थापित न होता ते त्या प्रकल्पाचे भागीदार बनले आणि याच धोरणामुळे दोन हजार तेरापर्यंत भूसंपादनाचा तो सर्वात मोठा अडथळा दूर झाला आणि प्रकल्पाला खऱ्या अर्थाने गती मिळाली.
तर या संपूर्ण चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट दिसतीये. या प्रकल्पाचं यश केवळ राजकीय इच्छाशक्ती या एका शब्दात नाही मांडता येणार. यामागे एक अचूक रणनीती होती.
अगदी बरोबर. या प्रकरणातील खरा धडा हाच आहे की दोन पूर्णपणे भिन्न समस्यांसाठी दोन भिन्न डावपेच वापरले गेले. पर्यावरणाचा प्रश्न दिल्लीत वरच्या पातळीवरच्या राजकीय समन्वयाने सोडवला गेला, तर जमिनीचा प्रश्न हा पूर्णपणे स्थानिक पातळीवर थेट संवाद आणि भागीदारीच्या मॉडेलने सोडवला. एकाच वेळी दोन वेगवेगळ्या पातळ्यांवर काम करण्याची ही क्षमताच निर्णायक ठरली.
या उदाहरणामुळे मोठ्या प्रकल्पांकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलतो. ते केवळ सिमेंट कॉन्क्रीटचे डोंगर नसतात. पण यावर विचार करताना एक प्रश्न मनात येतो. आजच्या काळात जिथे राजकारण अधिक गुंतागुंतीचं झालंय, तिथे अशा प्रकारची दुहेरी रणनीती वापरून मोठे प्रकल्प यशस्वी करणं कितपत शक्य आहे?